परातीवर परात, परातीवर परात, shiva उभी आहे दारात, जाऊ कसा घरात.
ओ <laughs>
अं,
शिवाच्या वतीने हाच बोलतोय. हा.
करंजा केल्यात घरी, अं, आणून ठेवलेला खवा
करंजा केल्यात घरी, आणून ठेवलेला खवा.
संपून जातील बघता बघता, खाईल आमची shiva.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. फायनली ज्या क्षणाची तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होतात, shiva आणि आशूचं लग्न पार पडलेलं आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि जसे अ, दिसते आहे shiva प्रोमोमध्ये जशी दिसली त्याच अटायरमध्ये आम्हाला पाहायला मिळते. पण कुठेतरी पूर्वा ते आहे का म्हणत की तो कॉस्ट्युम वगैरे छान हवं होतं, एक हिरोईन म्हणून तो एक आपल्या असतं ना की इच्छा असते.
नाही, उलट ही अशी हिरोईन का नाही आवडणार कोणाला? मा- मला असं वाटतं पूर्वा म्हणून की असा युनिक पणा असायला पाहिजे काही गोष्टींमध्ये, तो आहे शिवाच्या गोष्टींमध्ये. आणि अशा पद्धतीने लग्न होतंय माझं. हे सगळं इतकं ऑड आहे आत्ताच्या घडीला माझ्याकडे. माझं असं आ- म्हणजे हे मला दिलेला शेला म्हण किंवा काही म्हण, तो इतका सिच्युएशननुसार घडलेला आहे, तो छान वाटतोय असा अटायर मला माझा.
ओके. फायनली आशूच्या लग्नात आधी अ, कोणीतरी वेगळी मुलगी, मग ती पळून गेली, मग दुसरी कोणीतरी उभी राहिली, तीही नाही आणि आता तिसरी. एकाच लग्नात तुला तीन तीन हिरोईन मिळाल्या खरं तर या लग्नाच्या निमित्ताने.
मध्ये एक आली होती ती उगाचच होती, तिचं काही फारसं हे नव्हतं. अं, दिव्याशी लग्न होणार होतं पण divya पळून गेली आणि मग डायरेक्ट shiva आली. आशू आणि shiva सध्या भांडण झालंय आणि हे काय झालंय, हे कसं झालंय, हे तुम्ही जाणून घेण्यासाठी मालिका नक्की बघत राहा.
पण हे काय झालंय कसं?
पण केळवणाच्या निमित्ताने जेव्हा सगळे भेटलो होतो तेव्हा थोडासा अंदाज आलाच होता की फायनली तुमचं लग्न होणार आहे, पण तो प्रवास कुठपर्यंत कसा होणार ते इम्पॉर्टंट होतं. पण फायनली अशी काय सिच्युएशन झाली की shiva लग्नासाठी उभी राहिली आणि सगळ्यांनी ते मान्य केलं?
अ, अजून काही मान्य नाही, काहीच कोणाचा थानपत्ता नाही आहे इथे. घडलंय आता फक्त सगळं.
आणि सिच्युएशन काय झाली हे खूप अ, गंमत ज- आहे सिच्युएशन खूप, आणि सिच्युएशनमध्ये एक खूप तथ्य आहे, ते जाणून जाणून घेण्यासाठी बघत राहा shiva.
पण हा <laughs> येडं पण हो, म्हणजे ते तोच मुद्दा आहे की अ, अ, हे झालंय तर खरं अ, दिसतंय तुम्हाला आणि तुम्ही बघताय आम्हाला आता त्या अटायरमध्ये, पण हे काय, कुठून, कसं, कोणी अ, केलंय, काय केलंय आणि कोण आहे की नाही याला आमच्या सपोर्टला, काय कर करतंय नाही करतंय, हे काहीच आयडिया नाही आहे. त्यामुळे ती बघायला गंमत येणार आहे, खरंच येणार आहे. आणि स्टोरी वाईज जे चाललंय त्याच्यात मजा येते हे सगळं अनुभवायला पण.
साधारणतः किती दिवस शूट करताय दोघं? हा लग्नाचा सीन, हा लवाजमा किती दिवस चालू आहे आणि किती दिवस असं तुम्हाला फिरावं लागतं? म्हणजे तुझा फेटा, तुझं हे सेम अटायर, तुला तर तसं फार काही हेवी नाहीच आहे अंगावर, पण तरीही दोघं किती दिवस शूट करताय लग्नात?
लग्नाचं खरं तर हा खूप शूट करतोय, म्हणजे आशूचं लग्न असल्यामुळे त्या, अ, त्याचं काय, अ, संगीत म्हण, हळद म्हण किंवा लग्नाच्या पत्रिका देताना shiva होती त्याच्याबरोबर, त्याच्यानंतर shiva कुठे त्याच्याबरोबर नव्हती, त्यामुळे हे सगळं तो फेस करतोय आणि त्याची जर्नी सुरू आहे छान. पण अचानक काहीतरी गोष्टी घडतात आहेत. पण, अ, ब-, हा अटायर किंवा हे लुक करायला फारसा त्रास होत नाही. आता त्याला फेट्याचा त्रास होत असेल आता थोडासा, पण, अ, मजा येते. असं काही कोणाला का, का माहिती आहे का ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण की लुकच शिवाचा तसा नाही आहे, त्याच्यामुळे मला तरी काही प्रॉब्लेम आलेलाच नाही. कंटाळा नाही आला की अरे यार आता ते असं नाही होतंय, छे काहीच नाही. ब-, मला सगळ्यांपेक्षा थोडा लेट कॉल टाईम पण मिळून जातो की तू आरामात चेंज करते, तू लेट आहे थोडं, त्यामुळे त्याचा प्रॉब्लेम नाही आहे ते आम्हाला. ह्याला होतोय जरा वाटतं.
नाही.
तो बांधायचा आहे फेटा ना, असं काहीतरी आहे, बऱ्याच वेळेला सोडून बांधावं
बांधायला एक साधारण पंधरा मिनिटं लागतात आणि अं, मग हे सगळं डेकोरेशन करायला एक दहा मिनिटं लागतात. That's it. But
okay. पण खऱ्या shalva अ, खऱ्या आयुष्यात कधी लग्न करतोय? सगळे अनाउन्समेंट झालेली आहे, केळवणं पार पडतायत.
नाही, मी काही ऑफिशियल अनाऊन्समेंट अजून केली नाही आहे, पण सगळ्यांनी आपली आपली अनाऊन्समेंट घेतलेली आहे. अं, डिसेंबरमध्ये लग्न करतोय एवढंच मी सांगितलंय.
ओके. बाकीचं आता ते डेस्टिनेशन वेडिंग असणार आहे, कुठे लग्न करणार आहे काय?
That's it. नाही, बाकी काही बाकी काहीच बोललो नाही कोणाशी मी.
पक्का?
हो, खरंच खरंच नाही बोललो.
ओके. बरं पूर्वा, तुझ्या अ, तुझ्या नवऱ्याने तुला अशी काही कमेंट केली का की या अवतारात बघून की असं अशा अवतारात लग्न करतेस, सो त्या त्याची काय कमेंट होती तुला अशा अवतारात लग्न करताना बघितलं?
काय काय त्याची काहीच कमेंट नाही आहे त्याला. म्हणजे म-, हा मुद्दा तर सगळ्यांना माहिती आहे की सिरियल आहे आणि सगळं चालूच आहे, पण तो म्हणाला की हा युनिकपणा चांगला वाटतो, सगळ्यांपेक्षा वेगळी दिसतेस तू, उठून दिसतेस, त्यामुळे चांगलं दिसतंय. असं अजिबात नाही म्हणाला की अरे हे किती ऑड आहे, हे का असं करतात. ही सिच्युएशनच एवढी स्ट्रॉ-, वेगळी असल्यामुळे हे छान वाटतंय सगळ्यांनाच.
बरं, मालिकेत लग्न झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांची अ, खास करून हिरोईन्सची मंगळसूत्र खूप जास्त चर्चेत येतात. शिवाचं मंगळसूत्र कसं असणार आहे आणि ते एवढं लॉंग आहे तर ते डेली वेअर करणार का ते जीन्स आणि ह्या सगळ्यावर?
मला काहीच आयडिया नाही आहे, पण हे मंगळसूत्र खरं तर गोड आहे, बारीक आहे छान, आणि ते इतकं नाजूक आहे खरं तर, आणि गोड केलं आहे ते त्यांनी. आता ते कसं shiva रोज घालणार नाही घालणार, त्यांचं काय होणार काहीच आयडिया नाही आहे कोणालाच, त्यामुळे काय माहिती कसं वर्क होणार आहे. ट्रेंड झाला पाहिजे जीन्सवर मंगळसूत्र.
लॉकेट आहे तुझ्या गळ्यात जे कायम असतं, शिवाची ती ओळख आहे. तसंच आता मंगळसूत्र कशा प्रकारचं असेल आणि ते ती ठेवेल का, ही पण एक वेगळी ओळख कदाचित निर्माण.
हो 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 होईल होईल हो. म्हणजे झाली तर चांगली गोष्ट आहे. जसं कडं आणि गळ्यातलं लॉकेट झालं तसं मंगळसूत्र होतंय का नाही होतंय आणि ती काय प्रकारे, अ, वापरते त्याचा वापर करते त्याचा, ते बघायला मजा येणार.
फायनली आता लग्न झालंय, सो उखाणा असलाच पाहिजे लग्न झाल्यानंतरचा. सो आता पटकन एक उखाणा होऊन जाऊ दे दोघांकडनं.
आता हा घेईल, कारण की माझं तर आता
shiva, खरं तर मुलगी पहिले, म्हणजे मुलांचं तर हल्ली आता असं कॉमन झालं की मुलं पटकन घेतात आणि मुलीच लाजतात.
shiva बिंग shiva, शिवाला काहीच येत नाही, त्यामुळे तू माझ्याकडनं अपेक्षा करणं चुकीचं आहे. आशूकडनं करू शकतेस तू, त्याला येतात.
पण तुला घ्यायचं आहे, पण आता सुरुवात आशूला करू दे, पण तुला काहीतरी विचार करून ठेवतो. आशू चल तू स्टार्ट.
तोपर्यंत.
ओके. परातीवर परात, परातीवर परात, shiva उभी आहे दारात, जाऊ कसा घरात.
ओ <laughs> किती ऍप्ट घेतला त्याने उखाणा. अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
परत सेम उखाणा पाहिजे.
हो, परत मला ऐकायचं आहे.
एकतर ते स्क्रोल करणं बंद कर उखाणे, एकतर ते ठेवून दे.
मला उखाणे मला नाही येत. मला सांग मग उखाणा.
नाही, उखाणा सुचणं गरजेचं असतं.
मला नाही सुचत बाबा,
नाही ते ते वाचून उखाणा बोलणं तसं नसतं
काहीतरी सुचवून
मला मला नाही येत उखाणा.
बोलायचं.
काहीतरी छोटासा आधी कधी घेतला असेल, केळवणाच्या टायमिंगला पण तुम्हाला घ्यायला लागलेला.
हो, बट तो मी नव्हताच घेतला, ह्यानेच तयार केले होते. आणि कसं होतं, केळवणाला पण मला कोणीतरी सांगितलं होता असा उखाणा घे, तर मी घेतला होता.
आशू थोडी मदत कर ना तिला, सुचव ना काहीतरी.
हे चांगलं होतं. अरे
घेतला तर पाहिजे, बायकोने पण घेतला पाहिजे.
परातीवर परात. <laughs>
अरे अम,
कानात सांग, मी बोलेन.
नाही, मला शिवाचंच आठवतोय.
येडपट. चल.
करंजा केल्यात घरी, अं,
शिवाच्या वतीने हाच बोलतोय. हा,
करंजा केल्यात घरी, अं, आणून ठेवलेला खवा,
करंजा केल्यात घरी, आणून ठेवलेला खवा.
अं, संपून जातील बघता बघता, खाईल आमची shiva.
पण शिवाने ह्याच्यात आशूचं नाव घेणं अपेक्षित होतं. तुम्ही कमेंट करा की हा आता कसा फिरवून तुम्ही आशूसाठी रेडी करू शकता. So thank you so much दोघांना, इम्प्रॉम्प्टू मस्त घेतलेत. हं, तुम्ही म्हटलं ना ती त्याच्या लग्नाची तयारी आहे, जसं तो डिसेंबरचा plan.
नाही नाही, त्याला येतात उखाणे आणि तयार करता येतात त्याला. त्याला तो लूप लागला ना, त्याला येतात तयार करता, खरंच येतात. So
So thank you so much दोघांना. आणि तुम्हाला कोणाचा उखाणा जास्त आवडला हे मला व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा.
दोन्ही दोन्ही उखाणे त्याचे चांगलेच आहेत.
Thank you दोघांना आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.